नमस्कार निराधार बांधवांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर दिव्यांग पेंशन योजना, विधवा महिला पेंशन योजना, त्याचबरोबर श्रावण बाळ पेंशन योजना आणि जी वृद्धापकाळ पेंशन योजना आहे, यामधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची खुशखबर आज आलेली आहे. बघा, पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि आज पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस होता आणि यामध्ये निराधार योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी गुड न्यूज आलेली आहे. बघा, थकीत जे तुमचं अनुदान बाकी आहे, कुणाचं 5-5 महिन्यापासून आहे, कुणाचं 5-6 महिन्यापासून आहे, तर अशा प्रकारचं जे थकीत अनुदान तुमचं बाकी राहिलेलं आहे, त्याचबरोबर जे आता अनुदान वाढ नव्याने होणार आहे. आता आपल्याला माहीत आहे की आपल्याला 6000 रुपये अनुदान वाढाची आपली मागणी आपण केलेली होती बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून आणि ती सरकारनं मान्य केली होती ती मागणी आणि त्यावर सांगितलं होतं की या येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही यावर निर्णय घेणार आहोत. तर आता हे पहिल्याच दिवशी त्याबाबतचा एक महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ती समोर आलेली आहे. बघा, 3700 कोटी रुपयांची जी मागणीचा प्रस्ताव आहे तो मंत्रिमंडळात ठेवण्यात आलेला आहे, अधिवेशनामध्ये ठेवण्यात आलेला आहे. तर आता या अधिवेशनामध्ये 3700 कोटी रुपयांची जी मागणी आहे, पुरवणी मागणी आपण ज्याला म्हणतो, ती करण्यात आलेली आहे. आणि ही ती 3700 कोटी रुपये हे कशासाठी मागणी आहे आपली, की जे थकीत मानधन राहिलेलं आहे, मागचं मानधन जे आहे थकीत ते आणि नवीन जे मानधन वाढ होणार आहे ते याकरिता. कारण की आता तुम्हाला माहीत असेल की बघा, पुरवणी मागणी जी असते ते सर्वात अधिक काय असते हे आपण समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ समजणार आहे. आणि थकीत अनुदान, त्याचबरोबर अनुदान वाढ आणि 3700 कोटी रुपयांची जी पुरवणी मागणी केलेली आहे त्यामध्ये तुम्हाला सर्व काही चित्र स्पष्ट होणार आहे की पुरवणी मागणी म्हणजे नेमकं काय असते. सर्व बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि बघा, पावसाळी अधिवेशनामध्ये 57,509 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केलेल्या आहेत. त्यामधून आपला जो विभाग आहे सामाजिक न्याय विभागाला 3700 कोटी रुपयाची पुरवणी मागणीचा प्रस्ताव त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर आता पुरवणी मागणी म्हणजे काय हे सर्वात आधी आपण बघून घेणार आहोत, म्हणजे तुम्हाला सर्व काही स्पष्ट समजून जाणार आहे. तर बघा, पुरवणी मागणी म्हणजे काय एकदा आपण बघून घेऊया. पुरवणी मागणी म्हणजे एखाद्या आर्थिक वर्षात सरकारने केलेल्या मूळ अंदाजित खर्चापेक्षा जास्त किंवा नवीन खर्चासाठी विधिमंडळाकडून परवानगी घेणे. बघा, यालाच अनुदानाच्या पुरवणी मागण्या देखील म्हणतात. म्हणजे सरकारला एखाद्या विशिष्ट आर्थिक वर्षात आधी मंजूर केलेल्या खर्चाव्यतिरिक्त अधिक किंवा नवीन खर्चासाठी विधिमंडळाची परवानगी घेणे आवश्यक असते. उदाहरणार्थ, एखादी नवीन योजना सुरू करायची झाल्यास किंवा एखाद्या योजनेसाठी जास्त निधीची आवश्यकता असल्यास पुरवणी मागणी सादर केली जाते.
ही मागणी विधिमंडळाच्या समोर मांडली जाते आणि त्यावर चर्चा होऊन मंजुरी मिळाल्यानंतरच सरकारला तो खर्च करता येतो. पुरवणी मागणी करताना सरकारला राजकोषीय तूट म्हणजेच की डिफेक्ट जो असते राजकोषीय, तो देखील विचारात घ्यावा लागतो. म्हणजेच की सरकारी खजानामध्ये रुपये किती आहेत, त्यामध्ये कमतरता तर नाही पडणार आहे ना, याचासुद्धा विचार या ठिकाणी करावा लागतो. बघा, उदाहरणाने आपण समजून घेऊया. जर सरकारने एखाद्या योजनेसाठी 100 कोटी रुपये मंजूर केले असतील आणि नंतर त्यांना आणखीन 20 कोटी रुपयांची आवश्यकता भासली तर त्यांना 20 कोटी रुपयांची पुरवणी मागणी विधिमंडळासमोर मांडावी लागेल. तर आता तुम्ही समजलेच असाल की बघा, सरकार आपल्या योजनांवर जो काही निधी खर्च करत असतो त्यामध्ये जर कमतरता पडत असेल किंवा मग आणखीन नवीन नवीन योजनेमध्ये लाभार्थी जुळत असतील आणि हा खर्च वाढत असेल तर यासाठी पुरवणी मागणीच्या माध्यमातून तो अतिरिक्त पैसा किंवा निधी या ठिकाणी घेण्यात येतो आणि त्यासाठी हा प्रस्ताव मांडण्यात येतो विधिमंडळासमोर आणि त्यानंतर त्याला पारित केला जाते. तर हा जो आहे पहिला दिवस आहे आणि आपला प्रस्ताव तिथं मांडण्यात आलेला आहे आणि किती रुपयांचा, तर 3700 कोटी रुपयांचा निधी आपला जो प्रस्ताव आहे, मागणी प्रस्ताव, तो विधिमंडळात मांडण्यात आलेला आहे. आता हा निधी कशासाठी मांडण्यात आलेला आहे हे लक्षात घ्या की सर्व जे निराधार बांधव आहेत त्यांचं जे थकीत मानधन राहिलेलं आहे, तुम्हाला मी आधी सांगितलं की सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा कमी पडत असल्यानं तुमचे मानधन किंवा अनुदान हे थकीत राहत असते किंवा मग दुसऱ्या योजनेकडून हे पैसे घेऊन तुम्हाला द्यावे लागत असतात. आणि आता हे जे पुरवणी बजेटमध्ये हे जे पुरवणी मागण्या केलेल्या आहे सरकारसमोर, आता हा निधी उपलब्ध झाल्यावर मग तुमचे मागचे थकीत अनुदान हे सुद्धा त्यामधून देण्यात येईल आणि अनुदान वाढ ही जी करण्यात येणार आहे यासाठी सुद्धा ही पुरवणीमध्ये मागणी करण्यात आलेली आहे. म्हणजे हे टोटल पकडूनच हे अशा प्रकारचे जो प्रस्ताव आहे हा ठेवण्यात येत असतो. आता ही मागणी तयार करताना त्यांना दोन्ही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात, मागचे थकीत जे असतात अनुदान ते आणि नवीन जे आपल्याला अनुदान वाढ करायची आहे तर त्याबद्दलचा किती निधी लागू शकतो. तर अशा प्रकारे हा जो निधीची मागणी आहे, पुरवणी मागणी, हे या ठिकाणी विधिमंडळात करावी लागत असते. तर आता अशा प्रकारे आपल्यासाठी मागचे थकीत वेतनासाठी आणि अनुदान वाढीसाठी 3700 कोटी रुपयांचा निधी हा मागण्यात आलेला आहे, म्हणजेच की प्रस्ताव त्याचा मांडण्यात आलेला आहे. आता यावर सरकार काय निर्णय घेणार आहे हे आता पाहण्याजोगं राहणार आहे. आता एक प्रकारे हा निधी तिथं मांडण्यात आलेला आहे, मागणी करण्यात आली आहे, म्हणजे ही मागणी पूर्ण होणारच आहे. कारण की प्रस्ताव मांडल्यानंतर त्याला आता विधिमंडळामध्ये पास करावं लागणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा जो निधी आहे आपल्याला खर्चासाठी किंवा आपल्या सर्व लाभार्थ्यांना देण्यासाठी उपलब्ध होणार आहे. तर आता यामध्ये थकीत मानधन ज्यांचं ज्यांचं राहिलेलं आहे त्यांच्यासाठी खुदसुद्धा एक आनंदाची बातमी आहे आणि अनुदान वाढ 6000 रुपयांची जी अनुदान वाढ सरकारने केली आहे ते सुद्धा आता आपल्याला 2-3 दिवसातच लगेच स्पष्ट होणार की नेमकी किती वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे, कारण की या जो निधी आहे या निधीमध्ये सर्व काही लपलेलं आहे आणि हा निधी मंजूर झाल्यानंतर सरकार आपल्याला सांगणार आहे की आपण अनुदान वाढ ही किती केलेली आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी सर्वांसाठी आहे, कारण की खूप दिवसांपासून सर्व निराधार बांधव जे बिचारे ज्यांना 7-8 महिन्यांपासून त्यांचं अनुदानसुद्धा मिळत नव्हतं आणि अनुदान वाढीची जे वाट बघत आहेत, तर यांना खूप मोठी खुशखबरी आलेली आहे. आता निधी हा लवकरच मंजूर केला जाणार आहे. 3700 कोटी रुपयांचा जो निधीची मागणी आहे हे प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे आणि लवकरच याला मंजुरीसुद्धा मिळणार आहे. तर बघा, खूप दिवसांपासून हा मुद्दा गाजत होता. बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून अन्नत्याग आंदोलनसुद्धा करण्यात आलेलं होतं आणि त्याद्वारे सरकारचं ध्यान आपल्याकडे आकर्षित झालं आणि त्यांना वाटलं की नाही, आता यांना अनुदान वाढ ही करावीच लागणार आहे आणि मागील थकीत जे आहे ते सुद्धा यांना द्यावं लागणार आहे. आता बघा, तुम्हाला जर थकीत अनुदान मिळालं नसेल तर तुम्ही एकदा पुन्हा तहसील कार्यालयामध्ये जा आणि आपलं सर्व जे कागदपत्र आहेत ते चेक करून घ्या. तिथं त्यांच्या ऑन बोर्डवर तुमचं सर्व काही व्यवस्थित आहे की नाही ते ऑन पोर्टलवर जे आहे, ऑन बोर्डिंगवर ते पूर्ण व्यवस्थित चेक करून घ्या. त्याचबरोबर तिथं जाऊन तुमचे कागदपत्र जर काही कमी असेल तर ते घेऊन जा आणि त्यांना द्या. त्याचबरोबर तुमचं DBT active आहे की नाही ते व्यवस्थित चेक करून घ्या, म्हणजे आता येणाऱ्या अनुदानासाठी तुम्हाला कुठलीही अडचण जाणार नाही. सविस्तर एकदम एक वेळ आणखीन तुमचं सर्व काही चेक करून घ्या. DBT active आहे की नाही, फोन नंबर तुम्ही लिंक केलेला आहे की नाही, त्याचबरोबर ऑन पोर्टल तुमचं साऱ्या कागदपत्रांची व्यवस्था पूर्ण व्यवस्थित ठेवलेले आहेत की नाही, दिलेले आहेत की नाही, जमा केलेले आहेत की नाही, हे सर्व काही तुम्ही चेक करून घ्या. आता लवकरच तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे, त्याचबरोबर अनुदान वाढसुद्धा मिळणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.